नमस्कार. सुविता मल्टीमीडियाच्या पुस्तक-वाचन या चॅनलमध्ये मी अद्वैत ऐनापुरे आपलं स्वागत करतो. या उपक्रमाअंतर्गत आपण जे पुस्तक सध्या वाचत आहोत ते आहे माधवराव एकाळे उर्फ एकाळे गुरुजींचं ठाव अंतरंगाचा हे आत्मचरित्र.
श्रोते हो, आमचं पुस्तक-वाचन चॅनल जरूर सबस्क्राईब करा. यातल्या कथा, आत्मचरित्र जरूर लाईक करा आणि शेअरही करा. तर आता ऐकूयात माधवराव एकाळे उर्फ एकाळे गुरुजींचं ठाव अंतरंगाचा हे आत्मचरित्र, प्रकरण 9. 54 सालची गोष्ट. विठ्ठलचं PPEचं शिक्षण चालू होतं. तो नांदेडला त्याच्या काही सोबत्यांसह राहत होता. माझी घरची परिस्थिती जी काही होती त्यातूनही मी माझा अर्धा पगार त्याच्याकडे पाठवत असे. नरसी मुक्कामी सुद्धा मी सहकुटुंब राहण्याकरता एकच खोली घेतली होती. सर्व कुटुंबियांना दोन वेळचं पोटभर जेवण मिळावं हे तर उद्दिष्ट होतंच, पण त्याचवेळी विठ्ठलने चांगलं शिकून डॉक्टर व्हावं अशी माझी प्रामाणिक इच्छा होती. त्या वर्षीचा पाडवा आम्हा उभयंतांना आर्थिक आघाडीवर फारच बिकट गेला. नवे कपडे खरेदी तर दूरच आहे, त्या कपड्यानिशी चार चौघात मिसळणंही अवघड वाटू लागलं होतं. भरीस भर म्हणून विठ्ठलची परीक्षा फी देखील त्याच काही दिवसात भरायची होती. शेवटी बंधुहिताला प्राधान्य देत हातातली सोन्याची अंगठी विकून त्याची फीची नड भागवली. मात्र आमच्या भावना विठ्ठलपर्यंत न पोचल्यागत त्याने सर्व पैसे सिनेमे पाहणं, हॉटेलात खाणं अशी चैन करत उधळून टाकले. परिणाम उघड होता. त्याच्यासोबतची मुलं उत्तम गुणांनी उत्तीर्ण झाली, हा एकमेव अनुत्तीर्ण झाला. मी खूपच निराश झालो आणि विचार करून शेवटी त्याला यापुढे काही मदत करू शकणार नाही असं कळवलं. माझ्या पत्नीची, लहानग्या मुलांची पर्वा न करता त्यांच्या वाढत्या गरजांकडे दुर्लक्ष करून माझ्या भावाच्या भल्याकरता मी पैसे पाठवले होते. पण त्याची यत्किंचितही जाण न ठेवता विठ्ठल असा बेजबाबदार वागल्यानं मला त्याला पुढे पैसे न देण्याचा टोकाचा निर्णय घ्यावा लागला. घरात तर दैन्यावस्था होती, पार अवकळा आली होती. शेतीच्या कुळाशी भांडणं होऊ लागली होती. वडील त्रस्त झाले होते. घरात सगळ्यांची अशी अवस्था झाली होती. मुलांना स्वतःच्या भावना व्यक्त करता येत नव्हत्या, पण त्यांचे उदास चेहरे बरंच काही सांगून जायचे.
अशातच त्या वर्षी जूनमध्ये एक संधी चालून आली. हैदराबादच्या ट्रेनिंग कॉलेजमध्ये प्रवेशाकरता आवश्यक प्रत्यक्ष मुलाखतीकरता बोलावण्यात आलं. मी गेलो, मुलाखत झाली आणि माझी निवड झाल्याचं तिथल्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. माझ्या पुढील वाटचालीच्या दृष्टिकोनातून ही संधी सोडू नये असं माझ्या मनानं घेतलं. मात्र माझ्या ह्या निर्णयामुळं घरची परिस्थिती बिकट होणार होती याची मला जाणीव होती आणि त्यामुळेच अधिकाधिक शिकून परिस्थितीशी दोन हात करायचा माझा निर्णय पक्का झाला. हैदराबादहून परतलो आणि आवश्यक चीजवस्तूंसह लगेचच खैरताबाद इथल्या ट्रेनिंग कॉलेजला जायला निघालो. तिथे पोचल्यावर बोर्डिंगमध्ये व्यवस्था झाली. ट्रेनिंग सुरू झालं. मीही स्थिरस्थावर झालो. सोबतच्या मंडळींमध्ये महाराष्ट्रातील राम पाटील, नारायण महाजन, शिवरामपंत जोशी वगैरे मंडळी होती. मुखेडच्या एका परिचितांचे मेहुणेही सोबत होते. या गृहस्थांमुळे मला पुढे त्रास झाला. हे गृहस्थ अनेकदा आजारी असत, त्यांना आम्ही मदत करत असो. एकदा त्यांना अफजलगंज दवाखान्यात जावं लागलं. या गृहस्थांनी विनंती केली म्हणून मी सोबत जायला तयार झालो. कॉलेजसमोरच बस स्टॉप. हिमायतनगरहून येणारी दुमजली बस पकडून दवाखान्यात जायचं ठरलं. बस आल्यावर मी आतमध्ये शिरलो. बस सुरू झाली आणि पाहतो तर काय, हे निरुत्साही गृहस्थ स्टॉपवरच थांबलेले आणि मला उतरा उतरा अशा खुणा करत होते. त्यांचा केविलवाणा चेहरा बघून मला दया आली. मी पटकन उडी मारली आणि त्यामुळं मी घसरून मला 2-4 कोलांट्या उड्या खाव्या लागल्या. मला सुरुवातीला काहीच त्रास झाला नाही, पण नंतर सुमारे अर्धा तास माझी शुद्ध हरपली होती. शुद्धीत आल्यावर माझा उजवा हात मनगटातून मोडल्याचं लक्षात आलं. ट्रेनिंग कॉलेजची परीक्षा जवळ आलेली. आपलं कसं निभावणार अशी मला तेव्हाच चिंता लागली. तशाच अवस्थेत मी आणि ते गृहस्थ दवाखान्यात दाखल झालो आणि आवश्यक ते इलाज करून घेतले. पुढे कित्येक आठवडे माझं मनगट ठीक व्हायची काही चिन्ह दिसत नव्हती. कितीतरी वेळा प्लॅस्टर बदललं पण उपयोग होईना. परीक्षा जवळ येत होती, त्याचाही ताण वाढत होता. एके दिवशी हात ठणकू लागला, काही केल्या थांबेना. एका बेभान क्षणी प्लास्टर फोडलं, गरम पाण्यानं मनगटाला शेक दिला, काही फरक पडला नाही. प्लास्टर विनापरवानगी काढल्यामुळं पुन्हा त्या दवाखान्यात जाऊन उपयोग नव्हता. सततच्या ठणक्यामुळं काहीच करता येत नव्हतं. एक दिवस असा बेचैन अवस्थेत काढला. दुसऱ्या दिवशी काय वाटलं कुणास ठाऊक, दुखऱ्या जागी डाव्या हातानं दाब दिला आणि लगेचच बरं वाटू लागलं. थोडा वेळ मनगट असं दाबून धरलं, त्या हाताची बोटं हलवू लागलो. बरं वाटू लागल्यावर कॉलेजच्या उपप्राचार्यांना जाऊन झालेला सर्व प्रकार सांगितला. त्यांनी ड्रिल मास्तरांना माझ्या मनगटाला दररोज मालिश करायला सांगितलं. अशा रीतीने हात लवकरच पूर्ववत ठीकठाक झाला.
हे सर्व घडायला कारणीभूत झालेल्या त्या गृहस्थांनी मात्र मला मदत करणं तर सोडाच, एका शब्दानंही माझी विचारपूस केली नाही. माझे इतर सहकारी आणि आमचे बोर्डिंगचे स्वयंपाकी लक्ष्मणराव यांनी विशेष लक्ष दिल्यामुळं माझी तब्येत सुधारली. इकडे घरच्या परिस्थितीत काहीच फरक नव्हता. अशा परिस्थितीचा कधी सामना केला नसल्यामुळं वडील त्रस्त आणि चिडचिडे झाले होते. दोन्ही काका वेगळे आणि मजेत होते. विठ्ठलला वाका तालुका कंधार इथं नोकरी लागली होती आणि त्या आनंदात तो स्वतःपुरतंच पाण्यात गर्क होता. अशा परिस्थितीत मी पत्नी आणि मुलांना माझ्यासोबत शहरात राहण्यास आणण्याचं ठरवलं. विठ्ठल, गणपत आणि विश्वनाथ हे तिघं भाऊ माझ्या पत्नीसह रुक्मिणी, मोहन आणि गोदूबाई या माझ्या अपत्यांनाही घेऊन आले. त्यावेळी मी गवळीगुडा चमन म्हणजे शहराच्या मध्यभागी घर घेतलं होतं. एव्हाना हात व्यवस्थित झाला होता. पत्नी आणि तिन्ही मुलांसह राहायला आल्यामुळं हुरूप आला. पत्नीलाही शहराचा अनुभव असावा हा सुद्धा त्यामागचा एक उद्देश होता. माझं ट्रेनिंग आता वेग घेऊ लागलं होतं. शिकवण्यात येणाऱ्या सर्व विषयांचं व्यवस्थित आकलन होत होतं. इतिहास, भूगोल आणि मराठी हे विषय मी प्रात्यक्षिकासाठी निवडले होते. ही प्रात्यक्षिकं काचीगुडा इथल्या मराठी माध्यमाच्या शाळेत 9व्या वर्गापर्यंत होणार होती. माझं शिक्षण खेडेगावातलं, आतापर्यंतचा शिकवण्याचा अनुभवही खेड्यातलाच. त्यामुळं प्रात्यक्षिकांच्या वेळी शहरी विद्यार्थ्यांचं त्यावेळच्या सामाजिक घटनांचं भान आपल्याहून अधिक असल्याचं माझ्या लक्षात आलं. आपलं सामान्य ज्ञान वाढवायला हवं हा धडा मी प्रात्यक्षिकांच्या वेळी शिकलो. प्रशिक्षण काळात इतर शिक्षकांच्या अध्यापन पद्धतीही बघता आल्या, त्यामुळं आपल्या शिकवण्यात काय काय सुधारणा करता येतील हे सुद्धा लक्षात आलं. ट्रेनिंगमधल्या प्रत्येक अनुभवातून काही ना काही शिकायला मिळत असताना माझी पत्नी सुद्धा शहरातील आयुष्याचा आनंद घेत होती. तिचा जन्म गुलाबवाडीतला, संसार मुखेडमध्ये. त्यामुळे हैदराबाद सारख्या शहरात राहणं नक्कीच उत्साहवर्धक होतं. मोठं शहर असल्यामुळं रेल्वेगाडी, बसगाडी, दुमजली बस, चारमिनार अशा आश्चर्यचकित करणाऱ्या अनेक गोष्टी पाहायला मिळत असल्यामुळं तिच्याकरता हा नक्कीच एक वेगळा अनुभव होता. मोठ्या शहरात आपल्या मुलांवर पावलोपावली लक्ष ठेवायला हवं हा धडा आम्ही हैदराबाद मुक्कामी शिकलो. एका रविवारी मी किराणा माल आणायला निघालो. त्या काळी किराणा मालाची दुकानं अगदी सर्रास नव्हती. तेव्हा आमच्या भागातल्या दुकानात जायचं तर हमरस्ता ओलांडून जावं लागत असे.
मी बाहेर जातोय म्हटल्यावर 4-5 वर्षाचा मोहन माझ्या मागे येऊ लागला. मी त्याला थांबवायचा प्रयत्न केला, पण तो ऐकेना. पत्नीला त्याच्याकडे लक्ष द्यायला सांगितलं. ती तेव्हा काही काम करत होती. मी घरातून निघालो आणि झपाझप पावलं टाकत हमरस्ता ओलांडून मार्केटमध्ये गेलो. वाटेत एक दोन ओळखीच्या दुकानदारांकडे थांबून गप्पा मारत सुमारे 4-4.5 तासांनी घरी आलो. बराच वेळ झाला, मोहन कुठं दिसेच ना. तो माझ्यासोबत आहे असा पत्नीचा समज, त्यामुळे ती निवांत होती. म्हणजे मी घराबाहेर पडलो तेव्हापासून तो घरात नव्हता. शेजारी पाजारी विचारलं, गल्लीत चौकशी केली, पण मोहन कोणालाच दिसला नव्हता. झालं, माझं आणि पत्नीचं अवसानच गळालं. शेजाऱ्यांच्या मदतीने आजूबाजूच्या शक्य तेवढ्या गल्ल्या पालथ्या घातल्या, पण त्याचा कुठं पत्ताच लागेना. आम्ही दोघंही रडू लागलो. पण मी तसाच जवळच्या पोलीस ठाण्यात गेलो आणि तक्रार नोंदवली. तिथल्या पोलिसांनी गांभीर्य ओळखून शक्य तेवढ्या त्वरेनं शहरातील इतर पोलीस ठाण्यांना खबर दिली. माझे काही सहअध्यायी मोहनला शोधण्याकरता जवळपासच्या गल्ल्या आणि रस्ते पिंजून काढतो. मोहनला कुठल्या टोळीने पळवून तर नेलं नसेल ना, अशी मला सारखी चिंता. एव्हाना रात्रीचे 11 वाजत आले होते. सगळीकडे शोध चालूच होता. तेवढ्यात माझे सहअध्यायी श्रीयुत वट्टे यांनी मोहन मिळाल्याचा निरोप पाठवला. मोहजमजाही रस्त्यालगतच्या एका गल्लीत शोधाशोध चालू असताना एका मुलाच्या रडण्याचा आवाज ऐकून ते तिकडे वळले आणि पाहतात तर तो मोहनच होता. ते त्याच्याजवळ गेले. त्याला कडेवर घेऊन आधी शांत केलं आणि जमलेल्यांपैकी एकाला माझा पत्ता समजावून मोहन सापडल्याचं शुभवर्तमान आमच्या घरी द्यायला सांगितलं. सुमारे 8 तास तो देखील अक्षरशः भटकत होता. वट्टे गुरुजींना मोहन दिसायच्या अगोदर तिथल्याच एकानं त्याला नाव विचारायचा प्रयत्न केला, पण स्वतःचं नाव बाबू, आईचं नाव आई माय आणि बापाचं नाव अण्णा या पलीकडे त्याला काही सांगताच येत नव्हतं. शेवटी त्या दयाळू माणसानं त्याला काही खाऊ देऊन शांत करायचा प्रयत्न केला. मी सगळ्यांचे अगदी मनापासून आभार मानले आणि मोहन मिळाल्याचं पोलिसांकडेही कळवलं. अर्थात मी देखील एकदा घोळ घातला होता. माझ्या ट्रेनिंग काळातली गोष्ट. पत्नी आणि मुलं मुखेडला राहत होती. आम्ही नांदेडवासी सहअध्यायी सुट्टीत घरी परतत होतो. काचीगुडा स्टेशनहून गाडी पकडली. हीच गाडी सिकंदराबादला बराच वेळ थांबत असे म्हणून मुलांकरता काहीतरी घ्यावं यासाठी खाली उतरलो आणि खरेदीत मशगूल असताना गाडी कधी सुटली ते कळलंच नाही.
गाडीच्या दिशेने धावलो, पण काही उपयोग झाला नाही. मित्रमंडळींनी माझं सामान नांदेडला उतरवून घेतलं. मी नंतरच्या गाडीने आलो. मात्र एकंदर प्रकाराचाच एवढा धसका घेतला की पुढे कित्येक वर्ष रेल्वेने प्रवास करावा लागला तर आपलं स्टेशन येईपर्यंत खाली उतरतच नसे. ट्रेनिंगचा कालावधी संपत आला होता. मी पाठ चांगल्या रीतीने देतोय असे अभिप्राय मिळू लागले. पाठ देण्याकरता जी तयारी करावी लागते त्या तयारीसाठी बरंच वाचन करावं लागत असे, त्यामुळे एकंदर माहितीत बरीच भर पडली होती. वर्षाअखेरीला झालेली परीक्षा समाधानपूर्वक पार पडली. सर्व स्टाफ तसंच उपप्राचार्य आणि प्राचार्यांचा निरोप घेऊन नांदेड मुक्कामी आलो. तिथे एक दोन स्नेहांकडे त्यांच्या आग्रहावरून काही दिवस थांबलो. पुढे पत्नीला मुलांसह काही दिवस गुलाबवाडीला पाठवलं. अशा तऱ्हेने 55चं अर्धा वर्ष चांगल्या रीतीने आणि ट्रेनिंगचं फळ पदरात घालून पार पडलं. सुट्टी संपताच सावरखेड तालुका बिलोली इथं उपस्थित झालो. या मागासलेल्या गावात शाळा नव्हती आणि जेव्हा गावातल्या लोकांशी बोलणं झालं तेव्हा कोणाच्याच दृष्टीनं शाळा आवश्यक नसल्याचं लक्षात आलं. सर्वांशी सविस्तर बोलून शाळेची आवश्यकता पटवून दिली. खरं तर ट्रेनिंग नंतर शाळा नसलेल्या ठिकाणी काम करायचं या कल्पनेने नाराज झालो होतो, परंतु योगायोगानं दुसऱ्याच दिवशी बिलोली विभागाच्या शिक्षणाधिकाऱ्यांची भेट झाली. माझा अनुभव तसंच नुकतंच घेतलेलं ट्रेनिंग हे ऐकून त्यांनी लगेचच माझी बदली जागोर केंद्र प्राथमिक शाळेला मुख्य अध्यापक म्हणून करण्याचे आदेश दिले. मी तिथे लगेचच हजर व्हायचं असल्याचं त्यात स्पष्ट म्हटलं होतं. हे केंद्र मोठं असून त्याच्या अंतर्गत 7 शाळा होत्या. मुखेड तालुक्यातलं जागूर हे गाव मागासलेलं. त्या गावातल्या आमच्या शाळेचा कारभारही विस्कळीत. पहिल्याच दिवशी आपल्यावर केवढा भार आहे हे माझ्या लक्षात आलं. शाळेचं रेकॉर्ड व्यवस्थित ठेवलेलं नव्हतं. हिशोब आणि महत्वाचे कागद फाईलवर न ठेवता नुसतेच रचून ठेवलेले होते. तारीख, वार, खर्चाचं कारण, हजेरी सगळ्या कागदांची सरमिसळ झाली होती. एकंदरीत ट्रेनिंग दरम्यान शिकलेलं सर्वच काही व्यवहारात निदान इथल्या शाळेत तरी उपयोगाला येणार नाही हे लक्षात आलं. शाळेचा कारभार व्यवस्थित चालण्याकरता जे मंडळ नेमण्यात आलं होतं ते अक्षरशत्रू असल्याचं माझ्या लक्षात आलं. मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना शाळेचे कर्मचारी म्हणजे आपलाच नोकरवर्ग वाटत असत. मुख्याध्यापकांना आणि शिक्षकांनी आपल्या घरची कामं करावीत अशी त्यातल्या काही जणांची अपेक्षा होती.
हे माझ्या लक्षात येताच सर्व मुख्याध्यापकांनी कोणाची खाजगी कामं करू नयेत अशी ताकीद दिली. स्थानिक कारभारी मंडळाची बैठक बोलवली आणि त्या बैठकीला गावातील काही सन्माननीय व्यक्तींना उपस्थित राहायची विनंती केली. बैठकीत शाळेचं स्वरूप आणि कारभारी मंडळाची भूमिका समजावून सांगितली, तसंच खाजगी कामं करून घेण्यावर आक्षेप घेतला. सर्व मंडळींना माझी मतं पटली आणि सभा यशस्वी झाली. त्यानंतर सर्व मुख्य अध्यापकांना आणि शिक्षकांना आपापल्या शाळेवरच लक्ष केंद्रित करायला सांगितलं. मी शाळा सुधारणेकरता काही प्राधान्यक्रम ठरवून त्यानुसार कामं करायला सुरुवात केली. एक दोन शिक्षक दुसऱ्या शाळेतून प्रतिनियुक्तीवर घेतले. शिक्षक पातळीवर समाधान लाभल्यावर कागदपत्रांचं फायलिंग सुरू केलं. सर्व शिक्षकांच्या मदतीनं कित्येक वर्ष साचलेले कागद व्यवस्थित फाईल निहाय लावून घेतले. हजेरी बुक, पगार बिलं, दैनंदिन खर्च वगैरे काटेकोरपणे लिहून ठेवायला सुरुवात केली. सर्व कामं सहयोगी शिक्षकांमध्ये वाटून दिली आणि कामात हयगय सहन केली जाणार नाही असं प्रत्येकाला लेखी कळवलं. मी स्वतः प्रत्येक कामात हातभार लावत असल्यामुळे तक्रारीला वाव नव्हता आणि त्यामुळेच सुरुवातीला स्वैर वागणाऱ्यांना आपोआप चाप बसला. शाळेत परिणामकारक बदल होत आहेत हे कारभारी मंडळाच्या लक्षात येऊ लागल्यावर त्यांचा मी आधीच कमी केलेला हस्तक्षेप पूर्णपणे थांबला. हळूहळू विद्यार्थी वर्ग वाढू लागला आणि त्यांची उपस्थिती नियमित होऊ लागली. जाहूर गावात जम बसू लागला, ओळखी वाढू लागल्या, शिक्षक म्हणून मान मिळायला लागला आणि गावच्या लोकांमध्ये उठबस होऊ लागली. समाजाच्या सर्व थरात ओळख होऊ लागल्यामुळं शाळेशी संबंधित दुखावल्या गेलेल्या मंडळींना नियंत्रणात आणता आलं. सर्व परिस्थिती आवाक्यात आल्यावर पाटलांच्या वाड्यात जागा घेतली आणि पत्नी आणि मुलांना घेऊन आलो. घराकडची परिस्थिती ठीक होती. बापूराव शेती पाहत होता. त्याची मुलं शाळेत जाऊ लागली होती. त्याला वडील शेतीत जमतील तेवढी मदत करत होते. मात्र वडिलांचा स्वभाव परिस्थितीमुळं थोडा जाचक झाला असावा. बापूराव अधूनमधून जाऊरला येऊन त्यांच्या वागण्याबद्दल कधी दुःखाने तर कधी त्रासिक स्वरात सांगत असे. मी त्याची होईल तेवढी समजूत काढून त्याला रवाना करायचो. त्या वर्षात पहिल्या काही महिन्यातच शाळेचं स्वरूप पालटलं. एक आदर्श शाळा म्हणून सर्वत्र नाव होऊ लागलं. माझ्या दृष्टीनं संपूर्ण समाधान होण्याइतपत शाळेचा कारभार सुधारला नव्हता, पण वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे जूनमधली परिस्थिती आणि आताची परिस्थिती यात प्रचंड फरक पडला होता. विद्यार्थ्यांची वाढती उपस्थितीच याची पावती होती.
शाळेत झालेले बदल ऐकून एके दिवशी शिक्षणाधिकारी कामतेकर साहेब पूर्वसूचना न देता आले. मला आठवतो तो जानेवारी किंवा फेब्रुवारी महिना असावा. त्यांनी सर्व रेकॉर्ड तपासलं. शाळेत फिरून शिक्षकांच्या शिकवण्याचा आढावा घेतला. वाढत्या विद्यार्थी संख्येबद्दल माहिती करून घेतली. एकंदरीत शाळेची कागदोपत्री आणि प्रत्यक्ष प्रगती पाहून ते प्रसन्न झालेले दिसले. त्या दिवशी साहेबांना माझ्या घरी जेवायला चलायचा आग्रह केला. कामतेकर साहेब आडेवेडे न घेता तयार झाले. जेवण झाल्यावर गप्पा मारताना कामतेकर साहेबांनी विचारलं, अहो एकाळे साहेब, तुमचं घर तर ठीक आहे, पण सुरक्षित वाटत नाही. पैसा अडका कुठे ठेवता? मी म्हणालो, साहेब, बाजूच्या खोलीत पलंग आहे, त्यावर झोपतो. पैसे सुद्धा जवळच ठेवतो. एक कुऱ्हाड सोबत बाळगतो. चोर आलाच तर त्याला मी सांगणार की बाबा रे, एकदम पैसे नेऊ नकोस, आधी कुऱ्हाडीने माझे तुकडे कर, मग माझ्या बायको मुलांना ठार करून सर्व पैसे घेऊन जा. असं सांगितल्यावर साहेबांना काय वाटलं कोणास ठाऊक. माझं गाव कोणतं ते विचारून त्यांनी मला जूनमध्ये भेटण्यास सांगितलं. कामतेकर साहेबांना मी मे महिन्याच्या अखेरीस भेटलो. त्यांनी माझ्या हातात बदलीचा आदेश ठेवला. माझी बदली मुखेडला झाली होती. धन्यवाद.